Mahavikas Aghadi नं एकत्र बसून निर्णय घ्यावा असा सल्ला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी दिलाय. काँग्रेसनं लगेच टोकाची भूमिका घेऊ नये असंही शरद पवारांनी म्हटलंय. तर मनसेकडनं कोणताही प्रस्ताव आलेला नाही, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी असं म्हटलंय.
आम्हाला असं वाटतं, एकत्र बसून पर्याय देऊ शकत असेल तर तेवढी टोकाची भूमिका कधी घेऊ. काँग्रेसने सुद्धा विचार करावा, पण मी आत्ता सांगू शकत नाही. उद्या आमची बैठक आहे ना, उद्या उद्याच आमची बैठक, त्या बैठकीत साधारणतः सगळ्यांचं मत होऊन निर्णय होईल.
Mahavikas Aghadi तुमचा शब्द Mahavikas Aghadi तुमचा शब्द अंतिम असतो. तुम्ही कन्व्हिन्स कराल का राज ठाकरेसाठी काँग्रेसला?
असं आहे की मी तुमचा आभारी आहे, तुम्ही मला एवढं महत्त्व दिलं. कसं असं आहे की आम्ही चर्चा करू, आमचे सगळे सहकारी त्यांची मतं घ्यावी लागतील. हे एकट्याचं नाही, मी पक्षाचा अध्यक्ष आहे, त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी इतरांच्या मताचा सन्मान करणं. त्यामुळे आम्ही पहिल्यांदा त्यांचं ऐकून घेऊ आणि सामूहिक निर्णय.
Sharad Pawar आज म्हटलेले आहेत, मनसेला काँग्रेसनी सोबत घेतलं पाहिजे असं Sharad Pawar म्हणतायत.
त्यांचा तशा प्रकारचा मनसेचा अजून कुठलाही प्रस्ताव अद्यापर्यंत आलेला नाही.
मनसे म्हणते की आम्ही प्रस्ताव दिला नाही काँग्रेसला सोबत येण्याचा.
जरांगे पाटलांनी काल स्वतः.
त्यावर प्रस्ताव हा नाही, त्यामुळे त्याच्यावर.